आणि या सगळ्या संदर्भात अजून अधिक माहिती देण्यासाठी आमचा प्रतिनिधी कृष्णा केंडे औरंगाबादहून आपल्यासोबत आहे. कृष्णा, मुंबईतली परिस्थिती काय होती हे ऋत्विकने सांगितलं, औरंगाबादमध्ये काय चित्र पाहायला मिळत आहे?
दीपक, औरंगाबादमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती रांगा आहेत आणि आपण आता जर पाहिलं तर मी या स्टेट बँकच्या समोर आहे आणि स्टेट बँकेच्या समोर अशी भली मोठी रांग जी आहे आपल्याला दूरवरती पाहायला मिळते आहे आणि एक दिवसाच्या सुट्टीनंतर भल्या मोठी रांग लागलेली आहे. मात्र काल जसं सांगितलं होतं की वृद्धांसाठी वेगळी लाईन असेल, मात्र तशी कुठलीही लाईन दिसत नाहीये. इथे फक्त 2 लाईन आपल्याला पाहायला मिळतात आणि वृद्ध सुद्धा या ठिकाणी लाईनवर लागलेले आपल्याला पाहायला भेटतात. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की तुम्ही किती वाजता आलाय?
मी काल येऊन सुने वापिस गेलो तब्येत बिघडल्याच्या नंतर दवाखान्यात. आता मी एक अर्धा एक घंटा झाला, ज्येष्ठ नागरिक म्हणून मी पहिल्या नंबराला बसलो आहे, पण अतिशय हाल होती का 60 वर्षाच्या वयाच्या लोकांचे वर जवान लोकांचे. हे पैशाच्यामुळे सरकारने सगळं चुतियापाना जमा केला पब्लिकला.
किती वेळ झाला आजी बसलाय?
मला एक घंटा झाला,
एक तास झाला.
मला उभं राहिलं जात नाही, कस तरी होत आहे.
पण इथं तुमच्यासाठी वेगळी लाईन केली आहे का ज्येष्ठासाठी?
नाही नाही ना.
आपल्यासोबत काही लोक आहेत, आणखीन त्यांच्याकडनं जाणून घ्या. किती वाजल्यापासून तुम्ही?
सर, मी सकाळी 6 वाजता आलो पा, सकाळी 6 वाजता आलो. अत्यंत सांधेवाताचा तकलीफ असून सुद्धा सकाळी 6 वाजता आलो. पण सरकारने हे जे नोटा चेंज करण्याचा कार्यक्रम केला तो अत्यंत चांगला आहे पा, कारण यामुळे बऱ्याच सगळे लोक लेवलला येण्याचे कार्यक्रम होणार आहेत आणि हे खूप चांगलं झालंय पा.
किती वाजता आला?
7 वाजा, 7 वाजा, 7 वाजा, 7 वाजा, 7 वाजा.
तुम्हाला वेगळी लाईन नाही का?
नाही माझं तर दुखत मला.
बघितलं दीपक, तर आता मोठ्या प्रमाणावरती इथे रांगा लागलेल्या आहेत आणि वृद्ध म्हणजे ज्यांना संधिवाताचा त्रास आहे असे लोक सुद्धा सकाळी 6 वाजल्यापासून रांगा लावून उभा आहेत. आणि आता जर बघितलं तर जिथपर्यंत कॅमेराची नजर पुरेल तिथपर्यंत मोठ्या प्रमाणावरती औरंगाबादेत रांगा आहेत. आणि हे जे चित्र तुम्ही पाहत आहात हेच चित्र जे आहे ते संपूर्ण औरंगाबादमध्ये जिथे बँक आहे तिथे आपल्याला पाहायला मिळतंय. दीपक,
त्यामुळे निश्चितच नेमकं आता काय आजच्या दिवसभरात होणार आहे, काल एक दिवसाची सुट्टी झाली आहे आणि लोकांना कशा पद्धतीनं त्रासाला सामोरं जावं लागते, सरकार सुद्धा उपाय शोधतंय, मात्र नेमकं काय हाती येणार हे मात्र लोकांना अजूनही माहीत नाहीये. कृष्णा, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.